आपण शाळेत येतो, बरोबर? आपण कोणत्या भाषेतून शिकतो बरं शाळेमध्ये? मराठी आपली काय आहे? मातृभाषा आहे. आणि मातृभाषेतून आपण जेवढं चांगल्या प्रकारे शिकू शकतो ना, तेवढं आपण कोणत्याच भाषेतून शिकू शकत नाही. म्हणूनच आपण मराठीच्या भाषेतून शिकत असताना आपल्याला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा बोलण्यासाठी आपल्याकडे काहीतरी सांगण्यासाठी खूप सारे शब्द किंवा खूप सारा शब्दसंग्रह हवा असतो. आणि म्हणूनच तो शब्दसंग्रह वाढावा म्हणून आज आपण एक खेळ घेणार आहोत. आलं लक्षात?
हो.
खेळाचं नाव लिहिलंय? हा, काय लिहिलंय?
शब्दांचा.
खेळ खेळूया.
शब्दांचा.
सर्वांना दिसतोय चार्ट? मी तिकडे फळ्यावर लावणार आहे, बरोबर? आदित्य, मागून मोठ्या आवाजात वाचून दाखव.
आई आवा आंबा.
चार्ट सर्वांना दिसतोय? याच्यामध्ये मी फक्त एक तुमच्या आवडीचा शब्द घेतलाय. कोणता शब्द घेतलाय? पिकलेला आंबा सर्वांना आवडतो. आवडतो की नाही?
हो.
आणि कैरी पण आवडते, बरोबर की नाही? मग हा आंबा एक विषय घेतल्यानंतर त्या आंब्याविषयी तुम्हाला काय काय दिसतं किंवा काय काय विचार मनात येतात ते विचार इथं एक एक वाक्य एक एक शब्दात शब्द वाढवलाय, पुढच्या वाक्यामध्ये एक शब्द वाढवलाय, असं करत करत आपण शब्दांचा शब्दांच्या जोडीला वाक्यांचा डोंगर बनवलेला आहे. काय केलेलं आहे?
वाक्यांचा डोंगर.
चढती चढता क्रम दिसतोय की नाही? असा खाली उतरत उतरत जाते आणि अजून खाली आपण त्या प्रकारे अशी वाक्य बनवू शकतो. प्रत्येक वाक्यामध्ये एक एक शब्द वाढत गेलेला आहे, हे लक्षात येतंय तुमच्या? ओके. मग आता आपण ह्याच्यासारखाच दुसरा शब्द घेऊन आपण शब्दांचा डोंगर तयार करणार आहोत फळ्यावर. आलं लक्षात सर्वांच्या? रेडी? रेडी?